चौंडीच्या शिवारामध्ये कुठलाही राजकारणाचा वास येऊ नये, ही माझी या गावचा नागरिक म्हणून इच्छा आहे. त्यामुळे कोणी कोणाच्या घोषणा देत असतात, कोणी कोणाचा फॉलोअर्स असतो, अनेक जण अनेक पक्षाचे माणसं असतात. मी तर सगळ्या पक्षाच्या लोकांची नावं देखील पत्रिकेवर टाकतो. जिल्ह्यातले सगळे आमदार बोलले, समाजाचे सगळे आमदार बोलवले, सगळे माजी आमदार बोलवले, व्यासपीठावर बसलेले सगळे सर्व पक्षाचे मी बोलवतो. मी या शिवाराच्या बाहेर राजकारण करतो. मी देखील एक राजकीय कार्यकर्ता आहे. दोनदा या भागातून निवडून आलो, तिसऱ्यांदा विधान परिषदेवर गेलो. या गावचा सरपंच होतो, या गावची माझी, या तालुक्याची माझी बायको सभापती होती. आणि म्हणून तुम्हाला राजकारण कोणाला करायचं तिथे करा, पण एवढं पवित्र स्थळ सोडून करा, एवढी माझी हात जोडून सगळ्याला विनंती आहे. ही विनंती आपण सगळेजण मान्य कराल. मी पाहिजे ती व्यवस्था करतो, पाहिजे ते करतो, कुणापुढे हात पसरत नाही. अहिल्यादेवींनी मला खूप दिलंय आणि अजूनही देईल, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणि नाही दिलं तरी मी आहे त्यात समाधानी आहे. मी कधीतरी बोलावं वाटलं, मी कधीच या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये असं कधीच बोलत नाही. अनेक जयंत्या झाल्या, 2 ते 3 मिनिटाच्या पुढे मी भाषण करत नाही. परंतु माझी आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती, अहिल्यादेवी खूप मोठ्या आहे. मोठ्या कधी कळलं मला? ज्या वेळेस माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय घेतला अहमदनगरचं अहिल्यानगर करायचं, अहिल्या भक्त या जयंती जमल्या सर्व लोकांना सांगतो, या नावाला कोणत्या राजकीय पक्षाने विरोध केला नाही, या नावाला कोणी व्यक्तीने विरोध केला नाही, या नावाला कोणी समाजाने विरोध केला नाही. अहिल्यादेवी ह्या खूप मोठ्या आहेत. छोटं करायचं काम करू नये. आपण जर खऱ्या अर्थाने नतमस्तक होण्यासाठी आलो असेल तर या भावना आपण सतत करता लक्षात ठेवूया. माणूस येतो आणि जातो, आपण देखील आलो आणि झालो, परंतु 299 वर्ष ही अहिल्यादेवींची कारकीर्द तुम्हा आम्हाला बघायला मिळते आणि कॉलर ताठ करून या समाज जीवनामध्ये वागता येतं. आणि म्हणून साठी मी या गावचा नागरिक या नात्यानं आपल्याला नम्रपणे विनंती करतो. जरा माननीय मुख्यमंत्री महोदय, मी जास्तीचा वेळ घेतला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या जयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. आणि माझं बोलणं थांबवण्याच्या अगोदर मी दोन घोषणा देतो, त्या आपण हात उंच करून त्या घोषणाचा पाठीमागे घोषणा द्याव्यात एवढी विनंती करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट. धन्यवाद. जय मल्हार.